राम. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते विजयादशमी या कालावधीत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनात श्री दुर्गामाता दौड निघत असते. गेल्या 35 ते 40 वर्षापासून श्री शिवप्रतिष्ठानच्या वतीने हे दुर्गामाता दौड निघत असते. दुर्गामाता दौड काढण्याचा एकच हेतू आहे की या भारत मातेचा उद्ध्वस्त होत चाललेला संसार दुरुस्त करण्यासाठी प्रत्येक गावखेड्यातून आई भवानीकडे, आई जगदंबेकडे सकाळी 5च्या सुमारास भगवा ध्वज घेऊन आपल्याला देवा देशा धर्मासाठी एक मागणं मागायचं आहे. हे आई भवानी, हे जगदंबे, हे आम्हाला असा एक वर दे की या देशावर, या धर्मावर जे संकट आहे याच्यातून मुक्त होण्यासाठी तरुण युवा, तरुण पिढीची अशी पिढी घडू दे की यातून देव, देश, धर्माचं रक्षण होऊ शकेल. यासाठी ही दुर्गामाता दौड काढली जाते. उद्या दिनांक 22 सकाळी 5 वाजतापासून आपली दौड निघणार आहे. उद्याचा पहिलं पुष्प श्री शिवटेकडी ते श्री अंबादेवी अमरावती असं राहणार आहे. तरी सर्वांनी दुर्गा माता दौडसाठी सर्वांनी उपस्थित राहावे. जय श्रीराम. जय श्रीराम.